नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चिरमुऱ्यांमध्ये पुदिना घालून अशी मस्त चटपटीत रेसिपी बनवणार आहोत की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे सव्वाशे ग्रॅम चिरमुरे घेतलेले आहेत, म्हणजे पाव किलोच्या अर्धे. तर हे शिल्लक राहिलेले चिरमुरे आहेत त्यापासूनच आपण ही रेसिपी बनवत आहोत. आता हे चिरमुरे कुरकुरीत आहेत, जसे विकतच्या पॅकेटमधून आणतो तसेच हे चिरमुरे अगदी कुरकुरीत आहेत. पण हे अजून छान कुरकुरीत होण्यासाठी यांना आपण कढईमध्ये गरम करून घेणार आहोत. तर इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण हे कुरमुरे घालूयात. तर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि आता हे कुरमुरे आपण यामध्ये परतून घेऊयात. तर हे कुरमुरे आधीच कुरकुरीत असल्यामुळे अजून छान कुरकुरीत होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर फक्त पाच ते सहा मिनिटातच छान असे कुरकुरीत तयार होतात. शिवाय एकदम छान कुरकुरीत भाजून घेतल्यामुळे जास्त दिवस टिकलाही जातो. तर बघू शकता एक पाचच मिनटं झालेली आहेत आणि ते आता आपण एक murmura चेक करून पाहूया. तर हे पहा, एकदम याचा चुरा तयार होतो. तर हे छान असे कुरकुरीत भाजून तयार आहेत. आता हे उतरून घेऊया आणि एका पसरट भांड्यामध्ये ओतून ठेवूयात. आता पुन्हा कढई गॅसवर ठेवायची व यामध्ये तीन पळी म्हणजेच तीन मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झाले की पाव वाटी कढीपत्ता घालूयात. तर कढीपत्ता असा चांगला तडतडला पाहिजे आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत यामध्ये चांगला तळून घ्यायचा. तर हे पहा, कढीपत्ता एकदम कुरकुरीत झालेला आहे आणि आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. यानंतर एक वाटी पुदिन्याची पाने यामध्ये तळून घ्यायची. जर पुदिन्याचा जास्त फ्लेवर जर तुम्हाला आवडत असेल तर दीड ते दोन वाटी पुदिन्याची पाने यामध्ये तळून घ्यायची आणि ती सुद्धा एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायची. तर इथे पुदिन्याची पाने सुद्धा एकदम कुरकुरीत झालेली आहेत. तर ज्या प्लेटमध्ये कढीपत्ता काढलेला आहे त्याच प्लेटमध्ये आपण हा पुदिना सुद्धा काढून घ्यायचा. यानंतर जितका पुदिना आहे तितकीच कोथिंबीर सुद्धा यामध्ये तळून घ्यायची. तर अगदी कुरकुरीत झाली पाहिजे, पण अगदीच कुरकुरीत होत नसेल तर हे जे बुडबुडे आहेत ते पूर्णपणे कमी झाले पाहिजे, त्यानंतरच ही कोथिंबीर या तेलातून काढून घ्यायची. तर आता बुडबुडे पूर्ण कमी झालेत आणि कोथिंबीर सुद्धा चांगली तळली गेलेली आहे. तर ज्या प्लेटमध्ये कढीपत्ता आणि पुदिना काढलेला आहे त्याचमध्ये ही कोथिंबीर सुद्धा काढून घ्यायची. त्यानंतर तीन ते चार कापलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये तळून घ्यायच्या. आता मिरच्या चांगल्या तळल्यानंतर त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे यामध्ये चांगले भाजून घ्यायचे. तर हलका कलर बदलेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. तर आता थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे. कढईतून काढल्यानंतर अजून याचा कलर थोडासा डार्क होतो. पण जर कोणाला जास्तच खरपूस आवडत असतील तर ते अजून थोडेसे चांगले भाजून घ्यायचे. यानंतर छोटा एक चमचा मोहरी घालायची. मोहरीसुद्धा चांगली तडतडू द्यायची.
त्यानंतर छोटा एक चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजेत. तसेच पाव वाटी उभे काप मारलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या. तर लसूणसुद्धा अगदी खरपूस यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर पाव वाटी फुटाण्याची डाळ घालायची. तर फुटाण्याची डाळ ही जास्त भाजावी लागत नाही, अगदी एकाच मिनिटभर फक्त परतून घ्यायची. त्यानंतर भाजून ठेवलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे. आता गॅस बंद करायचा व यामध्ये अर्धा चमचा हिंग, छोटा अर्धा चमचा हळद व छोटा एक चमचा लाल तिखट घालायचं. तसेच छोटा अर्धा चमचा मीठ सुद्धा घालायचं व हे सर्व एकाच मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे घातलेले सर्व मसाले या साहित्यांना अगदी चांगले कोट होतात, म्हणजे अळणी लागत नाहीत. यानंतर गॅस बंद करायचा व हे आता अगदी गरम असतानाच या कुरमुऱ्यांमध्ये ओतायचं व एका चमच्याने किंवा झाऱ्याने हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकताय तेलाचं प्रमाणसुद्धा जास्त झालेलं नाही आणि एकदम छान असे हे मिक्ससुद्धा झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं साईडला ठेवून देऊया व ज्या प्लेटमध्ये आपण कढीपत्ता, पुदिना, मिरची व कोथिंबीर काढून ठेवलेलं होतं ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं व अजिबात पाणी न घालता मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं व हे वाटण या कुरमुऱ्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हाताने किंवा एखाद्या चमच्याने यामध्ये आपण मिक्स करू शकतो, पण हाताने केलं तर अगदी छान मिक्स होतं. तर बघू शकताय अगदी छान हा chivada तयार होतो आणि खूप चटपटीत असा तयार होतो व अगदी कमी साहित्यांमध्ये आपण हा बनवलेला आहे. आता यानंतर एक चमचा आमचूर पावडर घालायची, यामुळे या भडंगला एक चटपटीतपणा येतो. तसंच एक चमचा पिठी साखर घालायची. तर हे चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर हा कुरमुऱ्यांचा chivada इतका छान तयार होतो आणि इतका हेल्दी आहे. आपण यामध्ये तेलाचा कमीच वापर केलेला आहे आणि खूप टेस्टी तयार होतो, अगदी म्हणजे पाणीपुरीच्या चवीचा तयार होतो. आपण यामध्ये मिरची व लाल तिखट असं दोन्हीही घातलेलं आहे, तर याचं प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो किंवा लाल तिखट किंवा मिरची यांचा एकच वापर करू शकतो. लहान मुलं खाणार असतील तर हे प्रमाण अगदी कमी वापरायचं. आणि हे पहा आपला इथे हा कुरमुऱ्यांचा chivada तयार सुद्धा झालेला आहे. खूप चटपटीत असा तयार होतो. चिरमुऱ्यांचा chivada आपण नेहमी तर करतच असतो, पण एकदा या पद्धतीने करून पहा. हाताने किंवा अशा पद्धतीने झाऱ्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकताय याचा कलरसुद्धा खूप छान दिसतो, अगदी हिरव्या कलरचा हा भडंग आपला तयार होतो. तर आता एका प्लेटमध्ये आपण हा काढून घेऊयात. तर बघू शकताय एकदम कुरकुरीत असा हा chivada तयार झालेला आहे. हवं तर आपण हा असाच खाऊ शकतो किंवा यावरतून थोडीशी शेव घालायची, तर अजूनच तो छान असा चटपटीत लागतो. आणि हो, सर्व साहित्य मिक्स करताना भांड्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे पहा, एक पुदिन्याचं पान यावरती ठेवलेलं आहे आणि बघू शकताय किती छान असा हा चिवडा तयार झालेला आहे. थोडासा आपण टेस्ट करून पाहूया. वाव, मस्त, खरंच पाणीपुरीच्या चवीचा चटपटीत असा तयार झालेला आहे. खूप छान तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतो, तितकाच तो चवीला सुद्धा आहे. मुलं पाणीपुरी विसरून हा भडंग खातील, म्हणजे हा चिवडा खातील, इतका टेस्टी तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा व व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.